नमस्ते, मी doctor Shraddha Bhise Patil, Shraddha hospital, Kasarwadi road, Barshi व श्रद्धा हायरिस्क ऑब्स्टेट्रिक युनिट येथे कन्सल्टंट म्हणून काम करत आहे. आज आपण सेकंड ट्रायमेस्टर म्हणजे दुसरी तिमाही प्रेग्नन्सीमधली याबद्दल चर्चा करणार आहोत. सेकंड ट्रायमेस्टर ऑफ प्रेग्नन्सीमध्ये आता चौथ्या महिन्यामध्ये बाळ आपले 5 ते 6 इंच लांबीचे झालेले असते व ते हसू शकते व आठ्यासुद्धा घालू शकते. यावेळेस स्त्रीचे वजन वाढते, भूक वाढते. चौथ्या व पाचव्या महिन्याच्या मध्ये अराउंड 18 to 20 weeks आपण anomaly_scan हे सोनोग्राफीची चिठ्ठी देत असतो. अनॉमली स्कॅनमध्ये बाळाचं पूर्ण डोक्यापासून ते पायापर्यंत सर्व गोष्टींचा अभ्यास केला जातो व कुठलाही व्यंग असेल तर तो आपल्याला सापडला पाहिजे ह्याची सोनोग्राफीमध्ये काळजी घेतली जाते. ही पाचव्या महिन्याची सोनोग्राफी अतिशय गरजेची असती, ही कुणीही मिस केली नाही पाहिजे. आपण काही रक्ताच्या तपासण्याही चौथ्या ते पाचव्या महिन्यात रिपीट करतो, जेणेकरून आईचं रक्त बरोबर आहे का, लघवीत इन्फेक्शन आहे का, OGCT ही तपासणी आपण करून घेतो, जेणेकरून आपल्याला जर प्रेग्नन्सीमध्ये डायबिटीज होणार असेल तर त्याचे लक्षणं दिसण्याच्या पहिलेही आपल्याला समजून यावे म्हणून आपण काही तपासण्या पाचव्या महिन्यामध्ये रिपीट करतो. पाचव्या महिन्यामध्ये बाळ 8 ते 10 इंच लांबीचे होते व बाळ आवाज ऐकू शकते. तर आपण जो गर्भसंस्कार म्हणतो तो गर्भसंस्कार आपण तिसऱ्या महिन्यानंतर चौथ्या ते पाचव्या महिन्यामध्ये चालू करतो, जेणेकरून आपल्या बाळाला पोटामध्ये असूनही चांगले गर्भसंस्कार भेटले पाहिजे. आईची भूक वाढती, थकवा वाढतो, पोट वाढतं. या दरम्यान काही काही गोष्टींचा त्रास पण होऊ शकतो, जसं छातीत जळजळ होणे, बद्धकोष्ठता होणे. यासाठी आपण ट्रीटमेंट घेणे गरजेचे आहे. प्रेग्नन्सीच्या सहाव्या महिन्यामध्ये बाळ 10 इंच लांबीचे होते व बाळाला आईचा आवाज ओळखू यायला चालू होतो. तसेच छातीत जळजळ होऊ शकते, बद्धकोष्ठता वाढू शकते, पायात थोडीशी सूज येऊ शकते, अधिक थकवा व मरगळ जाणवू शकते व आईचे वजन वाढत जातात. आता गर्भ सहाव्या महिन्यामध्ये ऑलमोस्ट बास्केटबॉलच्या साईजचा असतो. या दरम्यान जर प्रेग्नंट स्त्रीला यापैकी कुठलेही लक्षणं येत असतील तर आपण एमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलमध्ये आले पाहिजे, जसे की चक्कर, उलटी, मळमळ, डोळ्यासमोर अंधारी, डोकंदुखी, श्वास घ्यायला त्रास, एकदम जास्त थकवा येणे, एकदम जास्त सूज येणे, अंगाहून लाल चिकट पाणी, रक्तस्राव चालू होणे, या सर्व गोष्टींपैकी काही जरी झालं तरी तुम्ही हॉस्पिटलमध्ये आला पाहिजेत. प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही काय काय काळजी घेतली पाहिजे? वजन उचलायचं नाही, संबंध करायचा नाही, पडायचं नाही, घसरायचं नाही व तुम्ही खाण्यापिण्याची सर्वात जास्त काळजी घेतली पाहिजे. खाण्यामध्ये तुम्ही अंडे, चिकन, मटन सर्व काही खाऊ शकता. जर तुम्ही व्हेजिटेरियन आहेत तर तुम्ही पनीर, मोड आलेले कडधान्य, दही या सर्व गोष्टी घेतल्या पाहिजेत. सोयाबीनची भाजी, दररोजचे कमीत कमी 3 फळे, एक काकडी, एक टोमॅटो व 3 ते 4 लिटर पाणी एवढं तरी प्रेग्नंट स्त्रीनी घेतलं पाहिजे, जेणेकरून आपलं प्रेग्नन्सी पण हेल्दी जाती, आपलं गर्भ पण चांगला होतो व बिनकामाचे वजन वाढत नाही. तसेच नॉर्मल डिलिव्हरी होण्यास सुद्धा नीट खाल्ल्यानंतर मदत होऊ शकते. High risk obstetric unit Shraddha hospital 24 तास चालू आहे व तुम्ही ह्याचा पुरेपूर लाभ घेतला पाहिजे. धन्यवाद.